तर मंडळी नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज तारीख आहे नऊ मार्च दोन हजार चोवीस. तर आजपासून निवेंडी गावातील भुतेवाडीमध्ये जयभैरी क्रिकेट क्लब यांनी भव्य नाईट ओव्हरआर्म स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, या याआधी आपल्या पंचक्रोशीमध्ये नाईट अंडरमचं स्पर्धा चालू होत्या. जिकडे तिकडे क्रिकेट क्रिकेट आणि क्रिकेट, क्रिकेटशिवाय बात नाही आणि आमच्या पंचक्रोशीत क्रिकेट नाही अशी कुठची राहत नाही. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चाललो आहे नाईट ओव्हरआर्म स्पर्धेला. खास आयोजकांचं आमंत्रण आहे आणि हे या वर्षीचं त्यांचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीपासून त्यांनी सुरू केले भव्य ओव्हरआर्म स्पर्धा नाईटची. तर आजचा पहिला दिवस सुंदर असा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि हा उद्घाटन सोहळा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर चला मंडळी, जाऊया थेट आता भगवती नगरच्या भुतेवाडीच्या त्या मैदानावरती. मैदान बघूया आणि त्यानंतर कशा पद्धतीने या स्पर्धेला सुरुवात होईल ते देखील पाहूया. तर चला मंडळी, चला. तर मंडळी नमस्कार, आपण पोचलोय निवेंडी भगवती नगरच्या भुतेवाडीमध्ये आणि आजपासून इथे जयभैरी क्रिकेट क्लब आयोजित भव्य अशा ओव्हरआर्म स्पर्धेला सुरुवात होते. आणि मित्रांनो, आमच्या पंचक्रोशीचा विचार केला तर भरपूर अशा नाईट अंडरमच्या स्पर्धा दरवर्षी पार पडत असतात आणि त्यातलीच एक ही मोठी स्पर्धा ओव्हरआर्मची स्पर्धा. आणि अशा नाईट ओव्हरआर्म स्पर्धेचं आयोजन करायचं म्हणजे काय सोपं नाही मित्रांनो. तर ग्रामीण भागामध्ये अशी स्पर्धा भरवणं हे जयभैरी क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून इथे आयोजन पाहायला मिळतंय. आणि इथे सुंदर असं पेंडॉल आहे, तिथे उपस्थित मान्यवरांसाठी बसण्याची व्यवस्था, सुंदर अशा ट्रॉफी वगैरे आहे. आणि आता मी चाललोय मैदानावरती. चारी बाजूने विचार केला तर सुंदर अशी विद्युत रोषणाई देखील केलेली आहे. आणि ही स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे, म्हणजे पाहि गेल्या वर्षी देखील सुंदर आयोजन, सुंदर नियोजन आणि या वर्षीचं हे दुसरं वर्ष आहे. आणि आता आपण चाललोय मैदानावरती, पिचवरती. पिच बघूया कशा स्वरूपामध्ये आहे, चला. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी खेळपट्टी इथे पाहायला मिळते. आपली शेतीची जमीन आहे संपूर्ण ही आणि इथेच हे मैदान तयार केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही चारी बाजूने भव्य दिव्य असं मैदान. मित्रांनो, शेतीची जमीन असली तरी अशा स्वरूपातलं हे सुंदर असं मोठा या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन या आपल्या भुतेवाडीमध्ये पाहायला मिळतंय. आणि थोड्याच वेळात इथे उपस्थित मान्यवर जे आहेत त्यांच्या हस्ते या उद-, स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि या स्पर्धेला सुरुवात होईल. तर बघूया आपण उद्घाटन सोहळा. तर मित्रांनो, आज या स्पर्धेला उद-, सुरुवात होणार आहे आणि तेरा तारखेला समारोप देखील असेल. तर बघूया आपण कशी सुरुवात होईल, काय होईल. आणि आजच्या दिवसामध्ये बाहेर गावातले संघ असणार आहेत खेळण्यासाठी. दोन दिवस बाहेरचे, त्यानंतर दोन दिवस लोकल आणि तिसऱ्या दिवशी सेमीफायनल आणि फायनल पाहायला मिळणार आहे. चौ म्हणजे पाचव्या दिवशी फायनल आणि सेमीफायनल असेल. आणि इथे बघताय छोटे छोटे, अ, भुतेवाडीतले सर्व सदस्य इथे उपस्थित होत आहेत. सर्व जयभैरी क्रिकेट क्लबचे सदस्य उपस्थित होत आहेत. या सर्वांच्या सहकार्यातून, मेहनतीतून हे मैदान तयार झालेलं आहे आणि याच मैदानावरती आज ही स्पर्धा सुरू होते. तिकडे थोड्याच वेळात मान्यवर देखील उपस्थित होतील आणि बघूया आपण स्पर्धेची सुरुवात कशी होईल. दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गावची मजा ही जे बाहेरगावी लोक आहेत त्यांना देखील शेअर करत राहा असे व्हिडिओ, कारण गावातल्या लोकांना बघायला भेटतं पण बाहेर असतात त्यांना आपलं गावात काय चाललंय हे नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर आता आपण पुन्हा जाऊया पेंडॉलच्या दिशेने आणि या स्पर्धेचा आनंद घेऊया. चला.
त्यांना मी विनंती करतो, त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या स्पर्धेची सुरुवात करायची आहे.
भोसले मॅडम, त्यानंतर इतर मान्यवर नक्कीच टाळ्यांच्या गजरामध्ये इथे स्वागत केलं जात आहे.
इथे श्रीफळ वाढवून उद्घाटन केलं जात आहे मैदानाचं आणि या स्पर्धेला इथे सुरुवात केली जाते. त्यानंतर गावचे प्रथम प्रथम नागरिक यांच्याकडून देखील या स्पर्धेचं श्रीफळ वाढवलं जात आहे. भोसले यांच्याकडून देखील श्रीफळ वाढवलं जात आहे. विजय निवेंडकर यांच्याकडून देखील जागा उपलब्ध करून दिले, यांच्याकडून देखील श्रीफळ वाढवलं जात आहे. ते दोन्ही संघांचे जे
जरा लाईनमॅन आता उभे राहा बाउंड्रीवर. बाउंड्री लाईनमॅन ना तुम्ही.
ते मात्र दोन्ही संघांची ओळख परेड केली केली जाते. त्यानंतर मात्र राष्ट्रगीत केलं जाईल. त्यानंतर या स्पर्धेला सुरुवात केली जाईल.
त्यानंतर विजय निकम यांना विनंती करतो, भाऊ भोसले यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. त्यानंतर रमेश भुते यांचं सुद्धा स्वागत करायचंय. शैलेश भुते, शैलेश भुते. त्यानंतर बाळू भोसले माजी ग्रामपंचायत सदस्य यांचं सुद्धा स्वागत संजय भुते यांच्याकडून करायचंय. त्यानंतर रवी भुते यांना सुद्धा विनंती करतो की विजयजी निवेंडकर या आपल्याला जे ग्राउंड आहे त्यामध्ये त्यांचाही मोलाचा हातभार आम्हाला लाभत असतो. ते विजयजी निवेंडकर दरवर्षी आम्हाला ग्राउंड उपलब्ध करण्यासाठी देत आहेत. भाऊ भोसले सुद्धा आपल्याला उपलब्ध करून देतात ग्राउंड त्यांचं. त्यानंतर प्रवीण भुते यांना विनंती करतो की महेंद्र घाणेकर यांचा पुष्पगुच्छ स्वागत करायचंय.
नंतर कार्तिक घाणेकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते नमसेल यांचं स्वागत करायचंय. रवी घाणेकर यांना मी विनंती करतो की शेखरजी सावंत यांचं स्वागत करायचंय. रवी घाणेकर, प्रथमेश भुते यांना विनंती करतो की आमचे सहकारी आम्हाला दरवर्षी सहकार्य करतात असे सुधीरजी घाणे, सुधीरजी जाधव यांना संजय भुते यांना पुन्हा स्वागत करायचंय. टॉस केला गेलाय पहिला, नक्कीच शिवली संघाकडून निर्णय बघूया. शिवली संघ
मिळतोय. खरंच मी कमिटीचं कौतुक करेन. मी सर्व आमचे मित्र भगवती नगर कमिटी आणि सर्व आमचे ग्रुपचे मेंबर आणि इतर टेक्निशियन टीमचं मी खरंच कौतुक करेन की या पद्धतीची स्पर्धा तुम्ही या आमच्या पंचक्रोशीमध्ये भरवता आणि आमच्या सर्व क्रिकेट रसिकांना इथे या स्पर्धेचा आनंद मिळतोय आणि पूर्ण क्रिकेट रसिक या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी इथे उपलब्ध आणि भरपूर या स्पर्धा. नक्की धन्यवाद भाऊ आगरे, तुम्ही आमच्या या स्पर्धेमध्ये आमच्या या भेट दिली. तुमचं नक्कीच सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभलंय. असं सहकार्य तुम्ही आम्हाला देत राहा. प्रत्येक मैदानावरती कशा पद्धतीने खेळी केली पाहिजे याचा पूर्ण अनुभव असलेला विजय हा पिच चेंडू काय फटका सजवलाय. नक्कीच सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव नक्की असेल. थोडासा ताण तणाव असेल पहिल्या षटकामध्ये, मोठ्या धावा आल्या नाहीये तिथे, मात्र धावा येण्यासाठी प्रयत्न चाललाय.
तर मित्रांनो, स्पर्धेचा आजचा पहिला दिवस अतिशय सुंदर अशी सुरुवात झाली आणि शेवटचा सामना झाला तो गगनभेदी नेवरे आणि जयभैरी नाचणे. तर जयभैरी नाचणे संघ इथे विजयी ठरून सेमीफायनलमध्ये पोहोचला आहे. तर शेवटच्या दिवशी असणार फायनल तेरा तारखेला, तर फायनल बघायला देखील तुम्ही या. आणि त्या आयोजकांचं सुंदर आयोजन, जेवणाची पण व्यवस्था केली होती. तर मित्रांनो, निघालो आता घरी, वाजले दोन वाजले दोन. तर भेटू आता शेवटच्या दिवशी. तर चला घरी निघूया. तर पुढ भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.